उद्देश आहे, कशा पद्धतीने असणार आहे?
नेमकं कारण काय आणि काय उद्देश आहे आपला?
जत तालुक्यातील जनसंवाद यात्रेचे अध्यक्ष आदरणीय निवृत्ती शिंदे सरकार, त्याचे संयोजक आदरणीय सुनीलराव पोद्दार साहेब यांनी जनसंवाद यात्राची आपल्याला सुचवले. यामध्ये महायुतीच्या अनेक जनकल्याण योजना आहेत, ते योजना पूर्ण सरकारचे जनतेपर्यंत पोहोचवायचे आणि आज जतमध्ये बांधापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेवटच्या व्यक्तीच्या अनेक अडचणी आहेत, ते सर्व अडचणी आपण जाणून घेऊन ते शासनापर्यंत पोहोचवायचं, या मुख्य उद्देश जनसंवाद यात्रेचा आहे. यामध्ये जत तालुक्यात स्वातंत्र्यानंतर फार मोठी दोन हजार कोटीची योजना आलेली आहे. या योजनामध्ये अनेक गावांचा समावेश नव्हता, अनेक वाडी वस्तींचा समावेश नव्हता. साडेचारशे इतकं तलाव आहेत, ते सगळे तलावाचं समायोजन व्हावं, लाडकी बहिणीची योजना पोहोचावं, यामध्ये महिला, युवक, वडीलधारी मंडळी सगळ्यांना यामध्ये आपण प्रत्यक्ष भेटी घ्यायची, ज्या गावात मुक्काम करायचं त्यामध्ये प्रत्येक गावातील महिलांना आपण हळदी कुंकूद्वारे त्यांना प्रत्येकांना आपण साडी देऊन सत्कार करून कमीत कमी दहा हजार महिलांना आपण सत भेटणार आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत, शासनाची योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही, या सगळ्या गोष्टीच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे.
ज्या पद्धतीने बाहेरचा माणूस इथं उमेदवारीचा प्रयत्न करतोय, इथल्या लोकांना ते कितपत यश मिळतं, तो इथल्या लोकांना तो उपयोगी पडणार आहे का?
दोन हजार चोवीसमध्ये जत तालुक्यातील लोक पूर्ण जागरूक झालेले आहेत. जत तालुक्यातील लोक भूमिपुत्राशिवाय इतर लोकांना स्वीकारणार नाही. आमचे नेते आदरणीय जगताप साहेबांनी देखील इथं जाहीररित्या भाषणामध्ये सांगितलेले आहे की बाहेरच्या उमेदवारांना अजिबात इथं फिरकू देणार नाही. जरी पक्षांनी जर तसं काहीतरी केला तर लोकसभेची पुनरावृत्ती होईल म्हणून जगताप साहेबांनी इथं उल्लेख केला.
गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारण करताय, तिथल्या लोकांच्या अडीअडचणी सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, दरवेळी तोच विषय निघतो, त्या संदर्भात.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार कोटीची योजना आलेली आहे. यामध्ये पूर्ण तालुक्यातील प्रत्येक गावाचा समावेश त्यांनी केलेला आहे, त्याची ते जी आर पण आलेले आहे. आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी त्यांना वैयक्तिक सुद्धा सांगितलेलं आहे की यामध्ये दोन हजार चोवीसला पण भूमिपुत्राला संधी द्यावं म्हणून आम्ही सांगितलं, त्यांनी होकार दिलेले आहे. पण सध्याच्या परिस्थिती बाहेरच्या उमेदवार लई इथं नाचायल्यामुळं संभ्रम निर्माण झालेला आहे. ते अजिबात जतची जनता भूमिपुत्राशिवाय इतर लोकांना संधी देणार नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.